ऍक्सिडेंटली काही प्रॉब्लेम येतात तसे.
हा हा
आता माझा मागच्या दोन महिन्यामध्ये अचानक माझा ब्रीडरच पाय अडकून मोडला.
हम्म. हा हो
आता तो फ्रॅक्चर आहे जवळजवळ दोन महिने झालं.
हा हम्म.
पालनामध्ये कोबा करायचाच नाही.
हा हम्म.
कोबा जर केला तर तुम्हाला सगळं जाचक वातावरण म्हणजे तुमच्या शेड मधला आजारच निघणार नाही कोबा जर केला तर.
हम्म, हम्म. हा हा हम्म.
ही मूत्र खाली शोषलं जात नाही ना.
नमस्कार मित्रांनो, Akshay ingale tech या युट्यूब चॅनलवरती आपलं स्वागत आहे. आज आपण आलो आहोत म्हातारगाव, तालुका धारूर, जिल्हा बीड येथे अं, बिटल शेळी पालनाबद्दल ए टू झेड माहितीसाठी. तर नमस्कार बाबा.
नमस्कार,
तर सर्वात आधी आमच्या युट्यूब चॅनलला आपला परिचय द्या.
माझं नाव बाबासाहेब किसनराव कुकडे, राहणार म्हातारगाव, तालुका धारूर, जिल्हा बीड.
तर मला सांगा बाबा, ही कुठून कल्पना आली तुम्हाला हे बिटल शेळी पालनच करायचे?
नाही, बिटल शेळी पालनच म्हणून नाही, माझ्याकडे पहिलं गावरान उस्मानाबादी शेळी होती.
हम्म. हम्म.
काही सहा सात वर्ष मी उस्मानाबादीमध्ये काम केलं.
हम्म. हा.
उस्मानाबादी काम करून नंतर मी सहा सात वर्षानंतर बिटलमध्ये उतरलो.
हम्म. हम्म. हा. तर त्यामध्ये आणि ह्या व्हरायटीमध्ये काय फ- फरक आहे?
फरक म्हणजे ही शेळी बॉडी स्ट्रक्चर मोठी आहे आणि ह्या शेळीला दूध वाढ आहे.
हा. हम्म, हम्म.
दूध वाढ भरपूर असल्यामुळं हिचं जन्मता पिल्लू खूप मोठं जन्म होतं, सुदृढ.
हम्म. हा. हम्म.
त्याच्यामुळं ते पिल्लाचे वेट गेन फास्ट होतं.
हम्म. हम्म. तर ही ब्रीड कुठली नेमकी, ही जात?
हे जात पंजाबचं ब्रीड आहे, पंजाबमधून धरू शकतं ना.
खास पंजाबचीच आहे. आपल्या भागात तग धरू शकते का ही?
आता आपल्याच क्लायमेटमध्ये जन्मलेले आपल्याला काही अडचण येतच नाही.
हम्म. हा.
आता माझ्याकडे छोटे मोठे आपल्याच जन्मलेले सगळ्या पाठी मी आता सांभाळत ना,
हम्म. हा. टोटल आपल्याकडे आता बिटल शेळी पालनच आहे.
सगळं बिटलच आहे पूर्ण.
हे किती वर्षापासून करतात आपण?
माझ्याला जवळजवळ सहा सात वर्ष झाले.
बरं. तर एक शेळी किती ब- देऊ शकते वेत?
अं, शेळी तशी तेरा चौदा येत देती ही तिच्या आयुष्यामध्ये, लाईफमध्ये पूर्ण
हम्म, हम्म. हा हा. म्हणजे वर्षाला दोनदा देते काही?
तेरा चौदा महिने दोन बेत होतात तिचे.
हम्म. हम्म, हम्म. आता यांचं खाण्याचं नियोजन कसं आहे या शेळ्यांचं?
खाण्याचं नियोजन ह्यासाठी माझ्याकडे दोन अडीच एकर जमीन ठेवलेली.
हा हा.
एक एकर ही सुबाबळीच क्षेत्र एक एकर केलेले मी.
हा. हम्म.
सुबाबळी जी आता टाकलेली आहे ना, एक एकर सुबाबळीची लागवड केलेली आहे.
हा. हम्म.
जवळजवळ पाच सहा वर्ष झाले.
हम्म.
आता मोठे मोठे त्याचे बुंदे झालेले आहेत.
हा.
कट करायची अशा एक टायमाची वैरण सुबाबळीची घालतो.
हा.
बाकी सगळे सीझन मध्ये मिळणारे भुसे आहेत, स्टोअर करून ठेवलेले गोडाऊन मध्ये.
हम्म. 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 हा.
वेगवेगळे सोयाबीन असेल, तूर असेल, चना असेल, भुईमुगाचे वेल असतील, सगळं स्टोअर करून ठेवलेले.
हम्म, हम्म. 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 हम्म.
खाली मेथी घास आहे अर्धा एकर, बाकी कडोळ, मक्का सगळे ओले सारे करतो सगळे टोटल.
हा. हम्म. बरं, या शेळी पालनामध्ये कोणत्या ऋतूमध्ये जास्त त्रास होतो आपल्याला?
ऋतूमध्ये त्रास म्हणजे फक्त पावसाळा यांच्यासाठी थोडा जाचक असतो.
हा.
वातावरण हे खराब असल्यामुळं आजाराला बळी पडतात जास्त.
हम्म. हा.
म्हणजे कुठलाही प्राणी पावसाळ्यामध्ये आजाराला बळी पडतोच.
हम्म. हम्म. मग त्यात काय काय नियोजन करायचं म्हणजे जेणेकरून बळी होणार?
तुम्हाला ह्या प्राण्यांचं संगोपन करायचं म्हणजे सगळं असणारं प्रॉपरचं लसीकरण महत्वाचं असतं.
हम्म. हा.
<coughs> वर्षाच्या काठी चार चार डिवर्मिंग प्रत्येक तीन महिन्याला, जंतनाशक आणि असणाऱ्या ज्या काही प्रत्येक लसीकरण आहे ते लसीकरण करणं महत्वाचं आहे.
हम्म हम्म हा हम्म हम्म तर आता नवीन जन्मलेल्या पिल्लूचं काय देखभाल करायची आपल्याला?
देखभाल त्याची करायची काय, आता रात्री एक जन्मले माझ्याकडे,
हा हा हा
एका पहिल्यावर पाठीनं दोन पिल्ल दिले ते.
हम्म हम्म हम्म
आता ते जन्मलं, जन्मल्यापासून पूर्ण वेगळं त्याला आठ दिवस थोडं संध्याकाळी अं थंडी विरहित म्हणजे बंद रूम मध्ये ठेवणे, त्याला थंडी न लागणे अशा पद्धती ठेवणं.
हम्म हा म्हणजे बल्ब चालू. हम्म हम्म हम्म
नंतर आता एक महिना ते पिल्ल मी त्या पिंजऱ्याच्या बाहेर काढतच नाही.
हा एक नंबर होता पिंजरा ठेवायचा.
हम्म हो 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 या ना पुढं पिंजऱ्यामध्ये ठेवायचे आणि त्यांना दिवसात आठ दिवस दिवसातून तीन वेळेस दूध पाजायचं माईचं, सकाळ दुपार आणि संध्याकाळ.
हम्म हम्म हा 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 हम्म हम्म
कारण थोडं थोडं दूध पाजायचं पण तीन वेळेस पाजायचं.
तीन वेळेस पाजायचं.
त्यांची भूक थोडी नाजूक असते, त्याच्यामुळे त्याला तुम्ही बारा तास ठेवायचं नाही.
हा हा हम्म
बारा तास ठेवलं तर मग एखादं संध्याकाळी जास्त दूध पिते, जास्त दूध पेले तरी त्यांना संडास लागते.
हम्म हम्म हम्म
मग हे नियोजन महत्वाचं असतं त्यांचं.
मेन मेन हेच आहे लागतं ना ती.
हो तेच आहे.
किती महिन्यात लागण होते यांची समजा जन्मल्यापासून?
म्हणजे छोट्या पिल्लाचे म्हणता का आईची डबल?
हा छोट्या पिलाची छोट्या पिलाची.
छोटं पिल्ल तर माझ्याकडे अकरा बारा महिने मी छोट्या पाठी भरवीतच नाही.
हा हा हा
दोन दात झाल्यावरच पहिल्या व्यतामध्ये फक्त अंतर द्यायचं त्याच्यात.
आता काय काय बघतो तर सहा किंवा सात महिने झाले की ते हे करतात.
बरोबर आहे. पाच साडेपाच महिने झाले त्यांच्या वयामध्ये आले की ते हिटवर येतातच, नैसर्गिक गुणधर्म येतो.
हो हो हा हिटवर येतात. हा हो
तर त्यासाठी आपण टाळायचं कळपामध्ये बोकड.
हम्म
त्यासाठी मी माझा बोकड वेगळा असतो.
हा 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 हम्म
ज्या वेळेस हिटवर शिळी येईल त्याच वेळेस ते त्या कप्प्यामध्ये बोकड सोडायचा.
बरं, उशिरा लावल्याने शेळी नेमका फायदा काय होतो आपल्याला?
फायदा दाखवतो ना तुम्हाला, या इकडं याचे फायदे काय असतात.
हा हम्म हम्म
आता माझ्याकडे सात सात आठ आठ महिन्याच्या पाठीत आणखीन भरले नाहीत हे बघा ह्या.
हा हा
आता ह्या चौदा चौदा महिन्याच्या तेरा तेरा महिन्याच्या पाठीत माझ्याकडे ह्या.
हम्म हा
आत्ताशी कुठं गाभण आहेत काही वेळेला झालेत. आता हे पैसा सगळा मदर स्टॉक माझा होम ब्रीड आहे माझं हे सगळं.
हम्म हम्म हा हम्म हम्म हम्म
आता ह्या बारा तेरा पाठी ठेवले आहेत, सगळं माझं होम ब्रीड असल्यामुळे हे बघा हे दोन दोन दातावर पूर्ण पाठीत हे आता आता वेळेला झाले बघा दोन तीन पाठी.
हम्म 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 हा हा
आता काही भरलेत का आता ह्या आठवड्यात काही भरले आता तीन चार पाठी ह्याच्यातल्या.
आता आपल्याकडे किती ब्रीड आहेत सगळे ह्या शेळ्यासाठी?
माझ्याकडे दोन ब्रीडर दोन ब्रीडर आहेत माझ्याकडे.
हा ही खप्पे जे बघितली ह्याचा काय फायदा होतो म्हणजे स्पेशल स्पेशल खप्पे काय?
फायदा म्हणजे गटवाई ठेवता येते तुम्हाला, एकत्र सगळं मेंढ्या कोंडल्यासारखं नाही चालत.
हा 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 हम्म
गटवाई ठेवलं, मोठ्या काय करतात लहान्याला जाचक आणि त्यांना मारामारीचं प्रमाण वाढतं.
हा
मग मारलं पोटामध्ये शिळी धडक मारते पोटामध्ये, तर गाभण शिळीच्या पोटात मारलं शंभर टक्के अबोर्शन होण्याचं कारण तेच असतं.
हा हम्म हा हम्म हा
शिळी आक्रमक असते आणि पोटात मार दिला मग ते शिळी डायरेक्ट अबोर्शनला बळी पडते.
म्हणजे हम्म हम्म म्हणजे जन्म दिला पिल्लाला आणि गाभण शेळीला जपायच लागतंय म्हणायचं सक्सेसफुल व्हायचं असलं तर.
जपावंच लागते, जपावंच लागते. हो,
हम्म.
आणि ती जी लटकी होती काय नेमकं काय साठी?
हे विट आहेत त्या,
हा, त्याचा काय फायदा होतो?
मग ते त्याच्यामध्ये खनिज द्रव्य आहेत ना बरेचसे, चाटण विट आहेत त्या, कॅल्शियम मॅग्नेशियम जर काय असतं ना, झिंक लागणार त्यांच्या शरीराला, त्याच्यातून त्यांना मिळतं ते.
हा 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 हम्म हा हम्म हम्म. आता मला सांगा, तुम्ही फिरस्ती शेळी पालन बी केले आणि बंदिस्त बी केले, तर फरक काय ह्या दोन्हीमध्ये?
हो हो, फरक मध्ये आता हे बघा ना ह्या पद्धतीचे, कारण ह्यांना फिरस्ती जनावर काय होतंय, फिरून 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 खाल्लं की ते त्यालाच माहित नसतं.
हा हम्म हा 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 बर हम्म हम्म
हे जनावर थोडं खाऊन बी शांत राहतं, त्याची एनर्जी वाया जात नाही, त्याच्यामुळे हे वेट गेन करायला फास्ट वेट गेन करतं बंदिस्त जनावर.
हा. आता हे आपलं बोकड किती महिन्यात विक्रीस येतं चांगलं?
बोकड मग तीन साडेतीन महिन्यामध्ये चार महिन्यामध्ये विक्री होऊन जाते.
किती किलो पर्यंत जातं एक अंदाजे?
हे जवळजवळ माझ्याकडे तीन साडेतीन महिन्याचे चार महिन्याचे पिल्ल तीस पस्तीस किलो मी वजन दिलं.
हम्म हम्म बर.
आता गेल्या आठवड्यामध्ये माझे पिल्ले, काल एक पिल्लू गेलं माझं याला आडसला, इथून दिलं, छोटं पिल्लू होतं.
हम्म हम्म हा हम्म हम्म हम्म.
आता त्या हे बघा, हे ह्या टिक्क्या पाठीचा भाऊ होता,
हा हा हा
ती बसलेली पाठ आहे नाकावर पांढरी, तिला चार पिल्ल्यातली पाठ आहे ती, तीन बोकड होते, तिन्हीला तिन्ही विक्री झाली, एक पाठ राहिली ती.
हम्म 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 हा हम्म हम्म.
आता
बरं, गावरान शेळी पालनामध्ये आणि ह्यामध्ये काय काय फरक आहे बरं?
गावरान शेळी पालनामध्ये वेट गेन करतच नाही, सात सात आठ आठ महिने कटिंगला येत नाही ती पिल्लू.
हा हम्म बरं.
शेळी पालकांनी किती महिने, सात महिने आठ महिने सांभाळलं तरी कुठं ते पंधरा सोळा किलोचं होतंय.
हो होतंय हो.
ते वेट फास्ट वाढत नाही, कारण त्या शेळीचं बॉडी स्ट्रक्चर कमी असतं, दूध कमी असतं, त्याच्यामुळे फिरस्ती जनावरला दूध कमी आलं, त्या पिल्लाला दूध मिळालं पण त्याची ती ग्रोथ फास्ट नसती ना, त्याची नैसर्गिक गुणधर्म वेगळे आहे त्याचे, ह्यांची बॉडी स्ट्रक्चर वेगळं आहे.
हम्म हा हम्म हा हम्म हा हम्म हा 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 बारा महिन्याची.
आता हे बघा, बारा महिन्याची पाठ आहे मग माझी, हे बघा बारा महिन्याची पाठ आहे.
हम्म एकदम सुरूट, रोग नाही.
हम्म
बरं, हे गोचडासाठी ह्यासाठी काय करतात?
गोचडासाठी यासाठी जे आहे ते आपलं जर ते गोचड झालं तर त्यांना अंगाला लावायला औषध आहे, आणि अंगाला लावून जरी कमी नाही झाले तर तुम्हाला गोचीड पिसावा झाल्या तर त्याला एकाच वेळी दोन्ही अँगलनं तुम्हाला नियोजन करावं लागतंय.
हम्म हा हम्म हम्म हा हम्म
शेळ्या बाहेर काढायच्या दोन तासासाठी, खालची जमीन फवारून घ्यायची किंवा पावडर मारायचं आणि अंगाला लावायचं.
हा हम्म हा आता ही शेडची फवारणी कधी कधी करायची नेमकी वर्षातून?
जर आपल्याला आम्हाला तसं जाणवलं तरच, नाही तर मग काही फवारणी करत बी नाही.
हम्म हा हम्म. कारण त्यामुळे सुधरतच नाहीत ना गोचिड यामुळे.
हो बरोबर आहे. गोचिड झालं तर जनावरला खाल्लेलं त्याच्या अंगालाच लागत नाही, मग सारखं खाजवीत बसणार, मग त्यांची काहीतरी विकृती येणार, अशा पद्धतीचा त्यांना त्रास होतो.
हम्म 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 हा बरं, आतापर्यंतचा काय अनुभव आहे मामा तुमचा?
अनुभव म्हणजे माझं चाललेलं, ह्या अनुभवातूनच मी एवढा गोटा उभारलाय.
हा हा
आणि बऱ्याचशा लोकांना सल्ला देतो की आपल्याला जे करायचंय तर मन लावून करावं लागतं.
हम्म हा हो
आता माझ्याकडे काही शेळ्या काय आता यावर्षी मेंढ्या टाकलेत मी, मेंढ्या बी बंदिस्त मध्ये, आणि मग बघा सुदृढ कशा मेंढ्याचे प्राणी येते.
हा हम्म हो, त्यांना तर फिरायला लागतच.
हो लागते, पण ती जागेवर काही खातात.
हो. हम्म हम्म हम्म
शेळ्याचा चारा टाकायचा. आता माझ्याकडं पाच सात मेंढ्या आहेत, त्याच्यामध्ये गाभण आहेत, काही वेळेला झालेत एक दोन आता
हा हा म्हणजे त्यामध्ये जास्त उत्पन्न राहतं का शेळ्यापेक्षा पण?
नाही, असं आपल्याला हाऊस म्हणून करतो मी.
हा हा हम्म पण मेन तुमचं काम ह्याच्यावरच चालू आहे म्हणायचं.
हो, शिळीवरच शिळीवरच काम मेन चालू आहे माझं.
प्रॉपर. सांगा बाबा, सध्याला हे बिटल पाळण्यामुळे सगळी फसवाफसी चालू आहे, तर ओरिजिनल बिटलची शिळी आणि बिटलचं बोकड कसं ओळखायचं?
हम्म हा, आता ओरिजिनल, आता तुम्हाला कितपत ज्ञान आहे ह्याच्यातलं मला सांगता येणार आहे.
हम्म. हा हा
आता हे बघा, हे चोवीस कॅरेट सोनं ज्याला म्हणतात ना, आता ह्याचे बघा बॉडी स्ट्रक्चर, ह्याचे जे कॅरेक्टर असतात हे रोमन नाक, शिंगाची ठेवण कशी आहे, कान हे जवळजवळ अठरा इंच कान लांब आहेत.
हा हम्म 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 हा हम्म हा. आता किती किती महिन्याची पाट आहे?
आता हे पाट बारा महिन्याची पाट आहे माझ्या घरची, आता दोन दात लावलेत तिनं.
बर. हा. हम्म हम्म
आता बघा शरीराची साईज बघा तिची, बघा हे शरीर.
हा हम्म
आता ह्याला जे ओरिजिनल म्हणायचं कशावर ओळखायचं, आता कान कान बघा, हे खुल्ला पत्ता, हा लांबी रुंदी, आता ह्याला ओरिजिनल म्हणायचं.
हा हम्म हो लांबी रुंदी एकदम ही एकदम. हम्म हो क्रॉसिंग करून हा बिटल म्हणून.
आता कोणी काही क्रॉसिंग काही करून विकत असेल तो भाग वेगळा, ओरिजिनल ओळखायचं तुम्हालाही त्याचं कळालं पाहिजे.
हो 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 हम्म हम्म
हा, ओरिजिनल काय असतं. आता ओरिजिनल हे बघा, आता हे माझ्या घरचंच पाट आहे हे, हे बघा हे नऊ महिन्याची पाट आहे ही, बघा हे नऊ महिन्याचं पिल्लू हे, बघा कानाची लेंथ.
हा हम्म हम्म बरं, हे किती शेळ्यापासून सुरू केलं अगोदर बिटलचं?
ही माझ्या आठ नऊ शेळ्या मी बाहेरून खरेदी केल्या होत्या.
हा, मी पंजाबहूनच आणलं होतं का?
हो, नाही नाही नाही, त्या महाराष्ट्रातूनच फार्मवरून घेतल्या होत्या.
हा हम्म हम्म बाबा, ही जी आता बिटल शेळी असेल किंवा बिटल बोकड याची ख- विक्री कशी करता आपण?
हम्म हम्म विक्री अशी नगानच शेळवून, आता जे फार्मर कोणी घेणारे पाळणारे किलो नाही, नगानच.
हा हम्म किलो काय किलो नाही एक हा हा
आता क्वालिटी पाहून, आता एक बघा क्वालिटी, हे बघा ही चौदा महिन्याची पंधरा महिने जवळजवळ शिळी आत्ताशी गाभण आहे माझ्याकडं.
हम्म हम्म हा हम्म हम्म
आणि विशेष हे बघा दोन दात आहे, दात बघा या समोर
हम्म दात दाखव.
धरा तिला, हे बघा दोन दात आहे,
हम्म बरं.
बारा महिने झाले की दोन दात लावते.
हा बरं, पोहोच करता काय तर शेडवर येऊनच घ्यायला का शेतकऱ्याला?
नाही नाही, शेडवून येऊन घेऊन जातात ते.
हा हम्म
हा, आता हे प्रत्येक प्राणी हे आता दोन दोन दातच आहे हे.
हम्म आता हे सगळे मदर प्लांट आहे माझे तुमचं स्पेशल आपण थोड्याला.
हा मदर स्टॉक आपला पूर्ण, आणि आपले होम ब्रीड आपल्या घरी जन्मलेलीच पिल्ल आहे ती.
हम्म तर ही मदर म्हणजे ह्यांचा काय खाण्यापिण्यात जास्त ही का देखभाल करायची का आता?
देखभाल नाही लागतंय ते, त्यांचं नियोजन लागतंय त्या पद्धतीने करायचं.
हा हम्म म्हणजे काय आता हे गाभण शेळी म्हणजे वेगळं काय टाकतात का ह्याला आणखीन म्हणजे खुराक खुराकामध्ये?
वेगळं तर आता खुराक तर द्यावाच लागतो ना थोडा बहुत. हो, गाभण काळामध्ये यांना प्रोटीनयुक्त चारा थोडा प्रथिन द्यावाच लागतात.
हम्म हम्म हो हो आता खुराकामध्ये ह्यांना काय काय देता तुम्ही?
मक्का,
हम्म
सोयाबीन किंवा तुमच्या चना चुनी डाळ मिलमध्ये जे मिळतं ते तुम्हाला चारा पूर्ण द्यावाच लागतो.
हा हम्म हा गाभण शेळ्या आहेत ते आपण विक्रीसाठी ठेवल्यात का आपल्या प्लॅनसाठी ठेवल्यात?
नाही, विक्रीसाठी आपल्या प्लांटसाठी हे शुद्ध ब्रीड म्हणून आपण खूप पराकष्टानं हे प्राणी आपण तयार केलेले आहेत, कारण हे विक्रीसाठी म्हणून नाहीच आपले.
हा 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 हा
आता आपल्याला पैदाससाठी शेळ्या आपल्याला दहा बारा वर्ष आपल्या फार्मची शान आहे ही, त्याच्यातली विक्रीसाठी हे प्राणी नाहीतात.
हम्म हा हा हम्म हम्म
यांच्या पोटी झालेले पुढे पिल्ल असतील पुन्हा विक्री विक्री करता येते.
हा हा
पण हे आपण जे बारा चौदा पाटी ठेवल्यात आणि यांचं माया सगळ्या तिकडे येतात मदर स्टॉक, पण त्यांच्यापासून हे आपण आपलं होम ब्रीड म्हणून तयार केलेत आपल्या घरी.
हा हा हम्म. हम्म.
ह्या
आता ह्याच्या मध्ये एक ब्रीड किती वर्ष वापरला पाहिजे चांगला आपण?
आपल्याला बारा तेरा वर्ष शेळी आपल्या शेडवर राहू शकते.
नाही नाही, ब्रीडर ब्रीडर जे आहे म्हणजे बोकडेचं ते किती वर्ष वापरलं पाहिजे आपल्या प्लांटवर?
हा बोकड बोकड आपल्या आपल्या चार पाच वर्ष वापरतो तसा, पण आपण नंतर नंतर ते ब्रीड बदल करावा लागतो.
हा हो हो
त्याच्या पण झालेल्या पाठी आहेत ना, त्या पाठीला दुसऱ्या लाईनचा बोकड क्रॉस करायचा.
हा हम्म. म्हणजे चार पाच वर्ष चालू शकतो ब्रीडर ह्याचा.
हो हो हो.
हम्म.
आता तेच आहेत, ते माझे ब्रीडर आहेत. हा ब्रीडर आहे वेगळ्या लाईनचा आपण घेतलाय, गोल्डी लाईनचं पिल्लू हे.
हम्म. हा हा हे जे आपलं बिटल बोकडाचं पुतळा आहे तर याचं काय कारण आहे बनवण्याचं?
हम्म बनवण्याचं म्हणजे आपण शेळी पालनामध्ये कमाई केली, आर्थिक आपली प्रगती झाल्यामुळं आपण त्यांच्या शेळीच्या जीवावर बंगला उभा केला त्या उत्पादनातून.
हा हम्म. हो हा
मग आपण त्याला लोगो काहीतरी द्यायला म्हणजे काय आपण हा कशातून आपली उन्नती झाली म्हणून आपण ह्या ब्रीडचं आपण ब्रीडरचा पुतळा घरावरती उभा केला.
आठवण. हा हा हम्म. हा हम्म.
बरेचसे लोक मला विचारतात किंवा बोकडच उभारण्याच्या मागचं काय कारण आहे, म्हणजे आपण त्यांच्या जीवावर केलं म्हणून त्याची आपल्याला कुठंतरी आस्था राहावी.
हो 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 हम्म. हो हम्म.
आपण ते शेळी पालनातून आपली प्रगती झाल्यामुळे आपण त्या ब्रीडरचा पुतळा घरावरती उभा केला.
हम्म. हम्म. हा म्हणजे आता सध्या ब्रीडर बी आपल्याकडे आहे आणि पुतळा बी आठवण म्हणून राहिला त्याचा.
हो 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 आहे आहे आहे.
हम्म. आता सध्या किती शेळ्या आहेत आपल्याकडं?
माझ्याकडं छोटे मोठे पन्नास नग आहेत ना आता.
हा हम्म.
हो,
ज्याला करायचे त्यासाठी काय सांगाल?
नाही ते करायला पाहिजे, पण आवड पाहिजे.
हा
आजची तरुण पिढी ह्याच्याकडे दुर्लक्ष करायले आणि कष्ट हे कुणालाही नको वाटायले.
हम्म. हो लगेच पैसे पाहिजे.
हा, पैसे आयते मिळावेत, कमी श्रमामध्ये पैसे कसे मिळतील याच्या पाठीमाग जग लागलेले.
हा हम्म. हा हम्म.
कष्ट हे नको आहे लोकांना, पण कष्टाशिवाय पर्याय नाही.
हा हम्म.
कष्टच तुम्हाला कुठंतरी एक ना एक दिवस तारणार आहे.
हम्म. हम्म.
कष्टाची तुम्ही जर मग हे ठेवली, पात्रता ठेवली तर काहीतरी होऊ शकतंय.
हा हा हम्म. बरं, नवीन नवीन केलं केलं काय लॉस गेला का? वा- म्हणजे अनुभव काय तसे आले का?
नाही ना, अनुभव येऊस तर लॉस होतो ना.
हा हा हो, कारण डायरेक्ट आलं आणि झालं चालून असं तर नाही ना काय ह्यात.
तुम्हाला पिल्ल्याची मरतूक रोखता आली पाहिजे. नाही नाही ना, असं कसं शक्य आहे?
हो हो हम्म.
डायरेक्ट कसं होईल? त्याला शिळी घेऊन तिला चारा पाणी करून संगोपन करून भरवायची, पाच महिने पिल्लू पोटात सांभाळायचे, नंतर त्याचं प्रजनन काळ सगळं तुम्हाला.
हा हम्म. हा हम्म. बरं, तसले काय अनुभव आलते का? लॉस गेला ना आता सोडून द्या आणि असं काय आलतं का मग?
नाही नाही असं नाही. माझ्याकडे पहिले मी सहा सात वर्ष गावरान शेळी पालनामध्ये काम केलेले, त्याच्यामुळे लॉस जाण्याचा माझा विषय आला आलाच नाही.
हा हा हम्म. हम्म. हा
अपवादानं काही एका दिवस ऍक्सिडेंटली काही प्रॉब्लेम येतात तसे.
हा हा
आता माझा मागच्या दोन महिन्यामध्ये अचानक माझा ब्रीडरच पाय अडकून मोडला.
हम्म. हा हो
आता तो फ्रॅक्चर आहे जवळजवळ दोन महिने झालं.
हा हम्म. ती शेडची बांधणी कशी असावा शेळी पालन करण्यासाठी?
शेडची बांधणी म्हणजे शेडची दिशा पूर्व पश्चिम असावी.
हा
अं, कारण येणारी हवा खेळती सहज यावी, सहज निघून जावी.
हम्म हा.
दमट वातावरण शेळी पालनामध्ये शेडचं नसावं, कारण दमट वातावरण तयार झालं त्या एखाद्या काय असतं, काही बरेचसे आजार, दलदलीचं वातावरण, आजार निघत नाही शेडमधले तुमचे.
हम्म. हा हम्म हम्म
तर त्यासाठी दिशा महत्वाची शेडची, खेळती खेळती हवा, हा, आणि उंच वाटा, आलेली हवा खेळती निघून जावी.
म्हणजे हवा खेळती राहायला पाहिजे. हा हम्म. हम्म. हम्म हम्म.
हा,
ते आता काय काय बघत कोबा किंवा मॅट करतो, ही ईट टाकायचे काय कारण आहे?
ईट टाकण्याचं म्हणजे ही तुम्ही लघवी केली तरी शोषून घेतय, हे चिकचिक राहत नाही आणि साफसुथरी तुम्हाला झाडायला हे नंबर एक राहते, पटकन झाडून घेता येते.
हा. हा. हम्म हम्म. बरं पडतंय.
शेळी हा उकरून बसणारा प्राणी, सहजासहजी खड्डे करते, खर खर उकरायचं आणि खड्डा करायचा, तर ती उकारता येत नाही विटामुळे त्याला.
हा. हम्म. हम्म. हा. हम्म. नाही तर कोबा चांगला का विटाच चांगलं?
नाही नाही, कोबा नाहीच.
हा.
कोबा शेळी पालनामध्ये कोबा करायचाच नाही.
हा.
कोबा जर केला तर तुम्हाला सगळं जाचक वातावरण, म्हणजे तुमच्या शेड मधला आजारच निघणार नाही कोबा जर केला तर.
हम्म. हम्म हम्म. हा हा. हम्म.
ही मूत्र खाली शोषल्या जात नाही ना, मग त्याच्यामुळे ते कास दहाचे आजार, हे स्किन इन्फेक्शन हे मग शंभर टक्के होतं मुतारीपासून.
हो. हम्म. हा. हम्म हम्म. बरं, तरुणांनी सुरू का कसं करायला पाहिजे, किती शेळ्यापासून सुरू करायला पाहिजे?
पाच ते दहा तरुणाने नवीन चालू करायचे, पाच ते दहा शेळ्या पाटी असेल, कमीत कमी प्राण्यापासूनच चालू करायचं.
हम्म. हा. हम्म. हम्म. हा हा. तर मित्रांनो, आजची बिटल शेळी पालनाची माहिती तुम्हाला कशी वाटली हे कमेंट करून नक्की सांगा. व तुम्हाला जर शेळी पालन करायचं असेल किंवा काय माहिती हवी असेल किंवा जर ब्रीडर म्हणा शेळी जर हवी असेल तर बाबाचा नंबर आम्ही डिस्क्रिप्शन मध्ये दिला आहे, त्यांना फोन करून माहिती विचारू शकता. तर बाबा, आम्हाला हे बिटल शेळीबद्दल महत्वपूर्ण माहिती दिल्याबद्दल धन्यवाद.
नमस्कार.
तर मित्रांनो, आजचा व्हिडिओ आवडले असल्यास लाईक, शेअर व सबस्क्राईब करा विसरू नका आणि आमच्या चॅनलवर जर नवीन असाल तर सबस्क्राईब नक्की करा. धन्यवाद.